Modi यांचा तिसऱ्यांदा शपथविधी पार पडणार आहे आणि शपथविधीपूर्वी मोदी यांची संभाव्य मंत्र्यांशी चर्चा झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. या सर्व मंत्र्यांशी चर्चा झाली असून निवासस्थानी 48 खासदारांसोबत बैठक आहे आणि या बैठकीमधून नक्की कुणाकडे मंत्रिपद जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पंतप्रधान पदाची शपथ तिसऱ्यांदा Narendra Modi घेणार आहेत. आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून हा सोहळा सुरू होणार आहे.
नक्की संध्याकाळी 7 वाजता पंतप्रधान Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पंतप्रधान Narendra Modi यांना पदाची आणि गोपनीयतेची शपथ देतील. आणि मुख्य बाब म्हणजे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत त्या म्हणजे कॅबिनेट कसं असणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या तिसऱ्या कार्यकाळातलं हे कॅबिनेट कशा प्रकारे असेल, मुख्यत्वे यामध्ये महाराष्ट्रातून कोणत्या खासदारांना संधी मिळणार आहे याकडे देखील सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. काही खासदार आहेत जे संभाव्य मंत्री होऊ शकतात, त्यांच्यासोबत पंतप्रधान Narendra Modi यांनी बैठक घेतली आहे. या बैठकीतून काय कयास लावायचे या संदर्भात राजकीय विश्लेषकांशी देखील चर्चा केली जात आहे. वेगवेगळे चर्चा इथं या संदर्भात होत असले तरीही मात्र शपथविधीपूर्वी मोदी यांनी संभाव्य मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi हे तिसऱ्यांदा नेहरू नंतर पंतप्रधान होत आहेत. याआधी सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहण्याचा बहुमान हा नेहरूंच्या नावावर होता. त्यानंतर आता पंतप्रधान Narendra Modi हे तिसऱ्यांदा शपथ घेतील. यामध्ये मोदींच्या कॅबिनेटमध्ये कोण असणार याकडे सर्वांचं आता लक्ष लागलेलं आहे, कारण मोदींसोबत किती मंत्री शपथ घेतील याकडे सर्वांच्या नजरा आहेत.
जी, यावेळेस राज्यामध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही, त्यामुळे आता मंत्रिपदासाठी चढाओढ सुरू आहे. भाजपाकडून, शिवसेनेकडून आणि राष्ट्रवादीकडून नक्की कुणाला मंत्रिपद मिळणार या संदर्भात अजून एकूण खुलासा नाही झालेला आहे. तर्कवितर्क लढवले जात आहेत, काही जणांची नावं समोर येत आहे. 5 खासदारांच्या मागे एक मंत्रिपद दिलं जाईल अशी रचना कॅबिनेट मंत्रिपदासाठी असू शकते आणि 3 खासदारांच्या मागे एक राज्यमंत्रीपद दिलं जाईल अशी ही चर्चा आहे. आज संध्याकाळी 6 वाजता जेव्हा शपथविधी पार पडेल तेव्हा नक्की चित्र काय असेल हे समजेल. दरम्यान बैठकीमध्ये मोदी काय म्हणाले यावर आपण एक नजर टाकूयात. तर 100 दिवसांमध्ये कृती आराखडा राबवावा लागेल असं मोदींनी या बैठकीमध्ये सांगितलंय.
जो विभाग मिळेल तिथल्या प्रलंबित योजना पूर्ण करा अशा सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पुढील 5 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे आदेश या बैठकीतून नरेंद्र मोदींनी दिलेत.
जनतेचा रालोआवर विश्वास आहे तो आणखीन मजबूत करा असं सुद्धा पंतप्रधान Narendra Modi संबोधून यांनी या बैठकीत सर्वांना सांगितलं.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक मकरंद मुळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मकरंदजी, माझा आवाज आपल्याला येत असेल असं अपेक्षित करतो आणि माझा थेट पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की महाराष्ट्रातून मंत्रिपदासाठी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत आणि चर्चा त्या संदर्भातल्या आता जोर धरू लागलेल्या आहेत. मात्र एक जी घडामोड समोर येते ती म्हणजे राष्ट्रवादीला मंत्रिपद देणार नाही. कालपर्यंत एक मंत्रिपदाची चर्चा होती, आता दिलं जाणार नाहीये. काय कारणे असू शकतात ज्यामुळे राष्ट्रवादीला मंत्रिपद दिलं जाणार नाही असं बोललं जात आहे?
नाही, असं काही दिलंच जाणार नाही असं होणार नाही. आपल्याला शपथविधीपर्यंत सगळ्या गोष्टींची वाट बघावी लागेल.
जी.
राष्ट्रवादींनी काही त्यांची अंतर्गत भूमिका ठरवली आहे का? परवा जी बैठक झाली त्यात कदाचित केंद्रीय मंत्रिपदाच्या कामात वेळ देण्याच्या ऐवजी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी आता ज्या आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुका ज्या होणार आहेत त्याकडे अधिक लक्ष द्यावं अशी कदाचित राष्ट्रवादीची योजना आहे का, असाही कदाचित शक्यता एक असू शकते.
जी
त्यामुळे मग मंत्रिपदाची जबाबदारी घेण्याच्या ऐवजी संघटनेची जबाबदारी घ्यावी असा कदाचित विचार राष्ट्रवादीचा अंतर्गत झाला असेल. पण मी परत एकदा सांगतो, या सगळ्या मंत्रिपदाच्या जर तर त्या शक्यता आहेत, कारण मंत्रिपद ही प्रांत, भाषा, पंथ अशा सगळ्या प्रादेशिक समतोल साधून आणि परत न्याय देणारा, कामाला न्याय देणारा मंत्री. कारण आता या नव्या सरकारपुढे तिसऱ्यांदा शपथविधी घेताना आव्हान आहे की ते डिलिव्हर करण्याचं, कारण अपेक्षित निकाल आलेला नसल्यामुळे आता डिलिव्हर करून परत तीच चमकदार कामगिरी 100 दिवसात करावी लागेल.
जी
अशी 100 दिवसात चमकदार कामगिरी करण्याकरता मंत्रिमंडळ तयार केलं जाईल आणि त्यानुसार मंत्र्यांची निवड घटक पक्षांनाही असं सांगितलं जाईल, विनंती केली जाईल की स्वातंत्र्य तुम्हाला आहे खासदार निवडीचं, तुमचा म्हणजे पण तो कॉम्पिटंट असेल याची काळजी घ्या असं मला वाटतं.
जी जी जी, तर शिवसेनेकडनं कुणाची नावं येऊ शकतात समोर, काय नक्की चर्चा आहे?
एक अगदी सगळ्यांनी शक्यता केली आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलालाच मंत्रिपद देतील, कारण त्याला गटनेतापद गेले.
जी जी
पण मला ती शक्यता वाटत नाही, कारण परत एकदा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, जो सगळा एकनाथ शिंदे यांनी प्रचार जो केलेला आहे तो घराणेशाहीच्या विरोधातच केलेला आहे. त्यांनी जी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती ती ते आदित्य ठाकरे यांना अधिक नेतृत्व संधी दिल्यामुळे अंतर्गत गोंधळ झाला असं त्यांनी म्हटलं होतं.
जी
अशा पार्श्वभूमीवर तिसऱ्यांदा जरी श्रीकांत शिंदे निवडून आलेले असले तरी सुद्धा त्यांना मंत्री केलं जाईल अशी आता शक्यता वाटत नाही. त्यामुळे निवडून आलेल्या खासदारांपैकी जो सगळ्यात ज्येष्ठ आहे वय आणि अनुभवाने त्याला प्राधान्य दिलं जाईल. परत एकदा एकनाथ शिंदे हा असाही विचार करतील की आपल्यालाही प्रादेशिक समतोल सांभाळावा लागेल, कारण महानगरपालिका आणि विधानसभांना त्यांनाही सामोरं जायचं.
जी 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 नक्कीच. जी नक्कीच. आपण आमच्या रिपोर्टरकडे जातोय, त्यांच्याकडे काही ताजा तपशील आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, आज मंत्रिपदाची शपथ तिसऱ्यांदा Narendra Modi घेणार आहेत आणि राज्यामधून कुणाला कॅबिनेट मंत्रिपद मिळेल याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आपण ठाण्यातून प्रतिनिधी आहात, काय सांगाल, शिवसेनेकडून कुणाच्या नावाची सर्वाधिक चर्चा आहे, कुणाला मंत्रिपद मिळू शकतं?
कुणाल, आपल्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय?
हो, पोहोचतोय.
जी, शिवसेनेकडून कुणाला मंत्रिपद मिळेल, काय चर्चा आहे राजकीय वर्तुळात?
तेजल, राजकीय विश्लेषकांनी ज्याप्रमाणे सांगितलं की वय आणि अनुभव ज्यांचा दांडगा असेल त्यांनाच ही मंत्रिपद दिली जातील. त्यामुळे या संपूर्ण मंत्रिपदांसाठी ज्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे असे श्रीरंग बारणे जे मावळ मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे बुलढाण्याचे प्रतापराव जाधव या दोन नावांची चर्चा तरी सध्या दिसून येते. हे दोन्ही जे खासदार आहेत ते अनुभवी देखील आहेत आणि त्यांचा तगडा अभ्यास देखील आहे या संपूर्ण केंद्रावरती. त्यामुळे या दोघांची नावाची वर्णी लागू शकते. श्रीरंग बारणे हे देखील सातत्याने निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना एकदा संधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून दिली जाऊ शकते, कारण श्रीरंग बारणे हे आत्ताचे प्रतोद देखील आहेत.
जी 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 कुणाल, या सर्व घडामोडींवर आपलं असंच लक्ष असू द्या.
तेजल,
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.